पळशी इथं मॉर्निंग वॉकला गेलेल्या महिलांना पिकअपची धडक, एक ठार एक गंभीर जखमी. माण तालुक्यातील पळशी गावात आज सकाळी घडलेल्या भीषण अपघातात एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाला असून दुसरी महिला गंभीर जखमी झाली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून अवैध वाळू वाहतुकीबाबत महसूल विभागाचं दुर्लक्ष असल्याची चर्चा रंगली आहे. दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास पळशी गाव हद्दीतील पिराची टेकडी येथील देवी मंदिराजवळ दोन महिला मॉर्निंग वॉकसाठी चालत होत्या. त्याचवेळी मागून भरधाव वेगानं आलेल्या टाटा कंपनीच्या पांढऱ्या रंगाच्या विना नंबर प्लेट इंट्रा पिकअप वाहनानं महिलांना जोरदार धडक दिली. बाळाबाई दत्तात्रय गंबरे वयवर्ष अडुसष्ट यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. लताबाई हनुमंत खाडे वयवर्ष साठ या गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. धडक दिल्यानंतर आरोपी चालकानं महिलांना मदत न करता घटनास्थळावरून पलायन केले. या प्रकरणी प्रकाश नाना खाडे राहणार पळशी यांच्या फिर्यादीवरून म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी चालकाविरोधात गुन्हा नोंदवून तपास सुरू आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी भेट दिली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सदर पिकअप वाहनातून अवैध वाळू वाहतूक होत असल्याची माहिती समोर आली आहे. महसूल विभागाच्या निष्क्रियतेमुळे अशा घटना घडत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. दरम्यान म्हसवड पोलिसांनी गेल्या काही दिवसात अकरा अवैध वाळू वाहतूक प्रकरणांवर कारवाई करून तब्बल दीड कोटी रुपयांचा महसूल वसूल केला आहे. तरी सुद्धा महसूल विभाग मात्र झोपेत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. Bureau report, D S P news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.